बघा मित्रांनो, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी काही वेळापूर्वी एक ट्विटरवरती एक पोस्ट ट्विट केली, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, सिंधुदुर्ग जिल्हा परिषद शिक्षक भरतीत स्थानिक D.Ed पदविकाधारक बेरोजगार उमेदवारांना शिक्षण सेवक म्हणून सामावून घेण्यासंदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली. म्हणजेच बघा मित्रांनो, आता गेल्या कित्येक दिवसापासून सिंधुदुर्गमधील स्थानिक उमेदवार जे आहेत, ज्यांचं D.Ed B.Ed झालेलं आहे, मात्र ते tait किंवा ctet पात्र नाहीत, त्या उमेदवारांनी स्थानिकांना प्राधान्य द्यावं यासाठी शिक्षण मंत्री यांच्यासमोर वारंवार ते निवेदनं घेऊन गेलेत. आणि बघा, आता येत्या निवडणुकीच्या तोंडावरती शिक्षण मंत्र्यांना पुन्हा ते 2 ते 3 दिवसाच्या अगोदर भेटले होते आणि त्यांनी पुन्हा स्थानिक उमेदवारांना प्राधान्य द्यावं किंवा त्यांना सामावून घ्यावं यासाठी शिक्षण मंत्र्यांना निवेदन दिलेलं होतं. बघा मित्रांनो, आता हे आपल्या जे tait, ctet, tait अभियोग्यताधारक बांधव आहेत यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. असं जर झालं मित्रांनो तर आपली गुणवत्ता सिद्ध करून आपला काहीच फायदा नाही. त्यामुळे या गोष्टीला संपूर्ण महाराष्ट्रातून विरोध हा झाला पाहिजे, अन्यथा आपल्याला घरीच बसावं लागेल. आणि शिक्षण मंत्री हे संपूर्ण महाराष्ट्राचे आहेत, त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांचा विचार करायला हवा होता, मात्र केवळ ते त्यांच्या जिल्ह्यापुरता विचार करत आहेत. आणि बघा मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्याबरोबरच रत्नागिरी आणि रायगड या जिल्हा परिषदांमध्ये सुद्धा स्थानिक उमेदवारांना घेण्याची सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती मिळते.
परवानगी अशी सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि पालघर 3 जिल्ह्यांना दिली आहे. आणि जर कुठले असे जिल्हे निघाले तर त्यांना सुद्धा देऊ, त्याच्याबद्दल प्रश्न नाही. फक्त तुम्ही सांगताना मी पुन्हा एकदा लॉ अँड ज्युडिशरीकडे पाठवतो, असं विभागीय घेता येईल आणि तुम्हीच त्याचं उत्तर बघा, तुमच्या समक्ष पाठवतो मी, पाहिजे तर तुमच्यावर त्या संबंधित सचिवांकडे येतो आणि तुम्ही स्वतःची खात्री करून घ्या. आता दुसरा भाग असा राहिला लॉ अँड ज्युडिशरीकडे.
मित्रांनो, आता जी क्लिप तुम्ही पाहिली ही 3 दिवसापूर्वी शिक्षण मंत्री महोदयांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील ज्या स्थानिक D.Ed B.Ed धारकांनी आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये त्यांनी केलेलं हे वक्तव्य आहे. आणि बघा मित्रांनो, आता शिक्षण मंत्री हे संपूर्ण महाराष्ट्राचे आहेत, त्यांनी केवळ कोकण विभागापुरता विचार करायला नाही पाहिजे. आता इथे मुलांनी tait 2013पासून मुलं tait pass आहेत, त्यापूर्वी काही जणं ctet pass आहेत. 10-10 11-11 वर्षापासून मुलांनी आपली गुणवत्ता सिद्ध केलेली आहे, टेटची परीक्षा दिलेली आहे, त्यामध्ये सुद्धा चांगले गुण मिळालेले आहेत. आणि जे मुलं ज्यांचं tait किंवा ctet pass होऊ शकत नाहीत ते मागच्या दाराने शिक्षक भरतीमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, या गोष्टीला आपल्याला विरोध करावाच लागेल, कारण 2017पासून टेट 1मधील अभियोग्यताधारक असो किंवा टेट 2मधील अभियोग्यताधारक असो, यांच्यासाठी हा निर्णय मारक ठरू शकतो. त्यामुळे सर्व अभियोग्यताधारकांनी एकत्र येऊन या गोष्टीला विरोध करायला हवा.
आता बघा मित्रांनो, काही अभियोग्यताधारक बांधव आपले उद्या मित्रांनो 2009 8-9 पासून शिक्षक भरती ही केंद्रीय पद्धतीने होत आहे. म्हणजे 2010च्या 9-10ची CET असेल, त्यानंतर 2017ची tait परीक्षा असेल किंवा आता 2022ची tait परीक्षा असेल, शासनाने ही शिक्षक भरती केंद्रीय पद्धतीने राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे बघा, त्यापूर्वी शिक्षक भरती ही जिल्हा स्तरावर होत होती, मात्र त्यासाठी आपण कोणत्याही तुमचं D.Ed झालेले असेल तर तुम्ही कोणत्याही जिल्हा परिषदमध्ये फॉर्म टाकू शकत होते. मात्र आता शिक्षण मंत्री हे पुन्हा पूर्वीचे दिवस आणण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, या गोष्टीला आपल्याला विरोध करावा लागेल. आणि बघा, हा जो निर्णय आहे हा निर्णय केवळ कोकण विभागातील काही मोजके जिल्ह्यांपुरता मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यांसाठी लागू व्हायला पाहिजे. शक्यतो हा निर्णय व्हायलाच नाही पाहिजे, कारण काही जिल्हा परिषदांमध्ये आपल्याला माहीत आहे बिंदुनामावली रोस्टर घोटाळा आहे. काही जिल्हा परिषदांमध्ये जागा या अगदी बोटावर मोजण्यासारख्या येतात. आताच्याही भरतीमध्ये आपण पाहिलं किंवा 17च्याही भरतीमध्ये पाहिलं तर बऱ्याच जिल्हा परिषदांमध्ये या जागा आल्या नव्हत्या. आणि जर स्थानिक उमेदवारांना जर प्राधान्य दिलं गेलं तर मित्रांनो, हा गुणवत्ताधारक अभियोग्यताधारकांवर खूप मोठा अन्याय होणार आहे. त्यामुळे या गोष्टीला आपल्याला विरोध करावाच लागेल. आता आपण विचार करू की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर ही प्रोसेस लागू झाली, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यासाठी जर ही प्रोसेस लागू झाली तर आपण स्वजिल्ह्यात लागू. मात्र मित्रांनो, त्यामुळे गुणवत्ताधारक अभियोग्यताधारकांचा तोटा होणार आहे, कारण प्रत्येक जिल्हा परिषदला या जागा येतीलच असं नाही. आणि स्थानिक उमेदवारांना जर प्राधान्य दिलं तर गुणवत्ताधारक उमेदवार हे नोकरीपासून वंचित राहू शकतात. उद्या phase 2साठी प्रयत्न करणारे अभियोग्यताधारक हे शिक्षण आयुक्त कार्यालय येथे 11 वाजता येणार आहेत आणि phase 2मधील जागा या लवकरात लवकर भरण्यात याव्यात. त्यामध्ये 10% पद कपात असतील, रिक्त अपात्र गैरहजर जागा असतील किंवा खाजगी संस्थांमध्ये ज्या पहिल्या फेजमध्ये ज्या संस्थांना टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला नव्हता किंवा काही कारणामुळे 2-4 दिवसामुळे ते जाहिराती पवित्र पोर्टलवरती अपलोड करू शकले नव्हते, अशा संस्थांच्या जाहिराती येण्यासाठी त्या संस्थांना टॅब उपलब्ध करून द्यावा. यासाठी काही अभियोग्यताधारक बांधव हे उद्या बुधवारला शिक्षण आयुक्त कार्यालय येथे एकत्र होणार आहेत. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी उद्या या निवेदन देण्यासाठी शिक्षण आयुक्त कार्यालय येथे हजर राहावं. आणि निवेदन दिल्यानंतर आता आजचा जो मुद्दा आहे ज्यामध्ये स्थानिकांना सामावून घेण्यासंदर्भात शिक्षण मंत्र्यांनी जी बैठक आयोजित केलेली होती, तर यालाही विरोध म्हणून त्या निवेदनामध्ये तसा उल्लेख करावा की आमचा या गोष्टीला विरोध आहे. आणि बघा मित्रांनो, त्यानंतर पुढील नियोजन हे उद्या ठरवण्यात येणार आहे.